माधवनगर ग्रामपंचायतीमध्ये सामाजिक कार्यकर्ते सुमित निकम यांनी गटारीचे पाणी ओतल्याने गावात चर्चेचा विषय बनला आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की, माधवनगर येथील वार्ड नंबर तीनमध्ये पाईप फुटून गटारीचे पाणी तुंबत आहे. हे घाण पाणी नागरिकांच्या घरात जात असल्याचा तक्रारी अर्ज पंचवीस एप्रिल रोजी ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांना दिले होते. सदर गटार आठ दिवसात खुले न केल्यास ग्रामपंचायत कार्यालयात गटारीचे पाणी ओतण्याचा इशारा दिला होता. गटार खुली करण्याचा इशारा देऊनही सदर गटार खुली न केल्याने सामाजिक कार्यकर्ते सुमित निकम यांनी ग्रामपंचायत कार्यालयातील ग्रामविकास अधिकारी कक्षात गटारीचे बादलीभर पाणी ओतून निषेध नोंदविला. याची सध्या गावात चर्चा सुरू आहे.